नमस्कार, मी तेजश्री तुमच्यासोबत नेहमीच नवनवीन पदार्थांच्या रेसिपीज शेअर करत असते. त्यातीलच आज नवीन रेसिपी बघतोय ती म्हणजे उन्हाळ्यात आवर्जून बनवली जाणारी पुदिन्याची चटणी. रेसिपी महिनाभर टिकणारी आहे, त्याचसोबत भरपूर सारी गुणकारी आहे. कारण उन्हाळ्यामध्ये ना भरपूर सारे लहानांपासून म्हाताऱ्यांपर्यंत उष्णतेमुळे त्रास होतात. या त्रासांवर ही गुणकारी चटणी फायदेशीर ठरणार आहे, पण त्याचसोबत जास्तीत जास्त जेवणाची रंगतही वाढणार आहे. त्याकरिता मी या ठिकाणी दोन जुडी छान असा हिरवागार पुदिना घेतलाय. आता हा पुदिना कसा निवडायचा ते तुम्हाला दाखवते. बघा, अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे. पुदिन्याचं सर्वात वरचं टोक धरायचंय, शेंडा खुडून घ्यायचा आणि नंतर उरलेली पानं विरुद्ध दिशेने ओढायची. बघा, अगदी पटकन हे संपूर्ण पानं एकाच वेळेला निघून येत आहेत आणि अगदी याच पद्धतीने मी संपूर्ण पुदिना पाच ते दहा मिनिटांमध्येच निवडून घेणार आहे. तर बघा, संपूर्ण पुदिना माझा छान असा निवडून झालाय. साधारणतः दोन बाउल हा पुदिना भरला असेल. आता हा आपल्याला छान असा दोन ते तीन पाण्याने धुवून नंतर कोरडा करून घ्यायचा आहे. तर बघा, पुदिना सुकल्यानंतर तो मी एका ताटामध्ये काढून घेतलाय. हा माझा दोन बाउल होता. तर त्याच प्रमाणात घेतलेलं इतर साहित्य बघूयात. एक मूठ हिरवीगार छान अशी कोथिंबीर. कोथिंबीरचं सेवन देखील उन्हाळ्यामध्ये आवर्जून करावं, कारण ही देखील खूपच थंड असते, त्यामुळे उष्णतेवर फायदेशीर ठरते. अर्धा वाटी घेऊयात सुकं खोबरं, जे मी अशा पद्धतीने कापून घेतलंय. अर्धा वाटी कच्चे शेंगदाणे, पाव वाटी फुटाण्याचं डाळवं, याला डाळ्या देखील म्हटलं जातं. चवीनुसार लाल मिरची, याऐवजी तुम्ही हिरवी मिरचीही वापरू शकता. आणि दहा ते पंधरा लसूण पाकळ्या, लसणामुळे देखील चटणीला टेस्ट छान येईल. संपूर्ण साहित्य आपण एक एक करून छान असं खमंग भाजून घेऊयात. तर सर्वात अगोदर मी शेंगदाणे आणि डाळ्या या कढाईमध्ये टाकतीये. सोबतच अगदी थोडंसं तेल टाकायचंय. तेलामुळे या डाळ्या आणि शेंगदाणे छान असे खमंग भाजले जातील, चटणीला टेस्टही छान येईल. आता आपण हे एकदम कमी गॅसवर सतत हलवत रंग बदलेपर्यंत किंवा मग कुरकुरीतपणा येईपर्यंत भाजून घेऊयात. तर बघा, काही वेळानंतर आपले शेंगदाणे छान असे भाजले गेले आहेत. डाळव्यांचा रंग देखील बदललाय. आता हे आपण थंड होण्याकरिता एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि सेम कढाईमध्ये पुन्हा एकदा भाजून घेऊयात हे सुकं खोबरं. तर सुकं खोबरं मी अशा पद्धतीने कापून घेतलं होतं. हवं असल्यास तुम्ही किसणीने किसून देखील घेऊ शकता.
आता हे देखील आपल्याला छान असं कुरकुरीत होईपर्यंत आणि सोबतच हलका बदामी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचंय. खोबरं भाजायला फारच कमी वेळ लागतो, त्यामुळे एकदम कमी गॅसवरच भाजून घ्यायचे. बघा सुकं खोबरं ही छान असं भाजून झालं, ते देखील एका ताटामध्ये थंड होण्याकरिता काढून घेते. पुन्हा एकदा सेम कढई गॅसवर ठेवली आहे. पुन्हा एकदा अर्धा चमचा तेल टाकलंय. आता यामध्ये भाजून घेऊयात लाल मिरच्या आणि सोबतच लसूण. आता हा देखील चांगला रंग बदलेपर्यंत खमंग भाजून घेऊयात. तर बघा हे देखील साहित्य छान असं भाजलं गेलेलं आहे. हे देखील थंड होण्याकरिता एका ताटामध्ये काढून घेते. आता भाजणार आहोत मगाशी जी कोथिंबीर घेतलेली होती ती मी अशा पद्धतीने बारीक चिरून घेतली ही. आता ही आपल्याला अजिबात तेल न टाकता छान अशी थोडीशी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. कोथिंबीर आणि पुदिना छान असा कुरकुरीतपणा येईपर्यंत भाजून घेतलं की यामधील संपूर्ण मॉइश्चर निघून जाईल, म्हणजेच ओलावा निघून जाईल आणि यामुळे आपली चटणी महिना काय दोन महिने देखील अजिबात खराब होणार नाही, जसून तशी छान अशी टिकून राहील. बघा या पद्धतीने कोथिंबीर छान अशी भाजून झाली आहे, परतवून झालेली आहे. आता ही देखील मी एका ताटामध्ये थंड होण्याकरिता काढून घेते. लवकर थंड होणं देखील गरजेचं आहे. आता भाजून घेऊयात सेम पद्धतीने पुदिना. पुदिना एकदम छान असा कोरडा करून घेतलेला होता, सुती कापडाने पुसून घेतलेला होता, यामुळे यामध्ये देखील अजिबात पाणी नाहीये. आता हा देखील आपण छान असा एकदम ड्राय होईपर्यंत, कोरडा होईपर्यंत भाजून घेणार आहे, जोपर्यंत यातील संपूर्ण मॉइश्चर आणि ओलावा निघून जात नाही तोपर्यंत. कोथिंबीर आणि पुदिना देखील आपल्याला एकदम कमीच गॅसवर भाजून घ्यायचे, कारण हे भाजायला थोडा जास्तीचा वेळ लागतो आणि मंद गॅसवर भाजलं की ते व्यवस्थित भाजलं देखील जातं. तर बघा याचा रंग बदललाय, थोडासा डार्क रंग आलाय. ही पाने थोडीशी चुरगळल्यासारखी दिसायला लागली असेल, छान असा यांना कोरडेपणा आलेला आहे. आता यावेळेला हे देखील मी एका ताटामध्ये काढून थंड करून घेते. आता आपलं संपूर्ण साहित्य छान असं भाजून झालेलं आहे. गॅस बंद करूयात. तर बघा आपलं इकडे हे साहित्य देखील छान असं थंड झालेलं आहे. ते मी एका ताटामध्ये काढून घेतलं होतं. खोबऱ्याला छान असा कुरकुरीतपणा आलाय. ही पाने देखील छान अशी थंड झाली आहेत. ती आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये छान अशी दळून घेणार आहोत. त्यामुळे हे संपूर्ण साहित्य मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते.
एवढंच जरी साहित्य या चटणीमध्ये घातलं तरी देखील या चटणीला छान अशी टेस्ट येते, परंतु याची चव आणखी जास्त वाढण्याकरिता यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ, एक चमचा खडीसाखर. साखरेऐवजी तुम्ही खडीसाखर वापरा, कारण उन्हाळ्यामध्ये ही खूपच फायदेशीर ठरते आणि यामुळे चटणीला चवही छान येईल. चटणीला थोडासा आंबटपणा येण्याकरिता अर्धा चमचा लिंबाचा रस, यामुळे पुदिन्याचा रंगही जास्त काळापर्यंत टिकून राहील. आता संपूर्ण साहित्य मिक्सर चालू बंद करत किंवा पल्स मोडवर छान असा बारीक दळून घेऊयात. तर बघा या ठिकाणी आपली छान अशी पुदिन्याची खमंग चटणी तयार झाली आहे. या पद्धतीने ही मी मिक्सरला दळून घेतली. अगदी मोकळी सुटसुटीत महिनाभर टिकणारी, उन्हाळ्यातील भरपूर साऱ्या आजारांवर गुणकारी फायदेशीर ठरणारी ही चटणी तयार झाली आहे. ही तुम्ही जेवणाच्या ताटामध्ये आवर्जून वाढा, सोबतच दह्यासोबत देखील खाऊ शकता. यामुळे उन्हाळ्यात होणारा मायग्रेनचा त्रास, उष्णतेचा त्रास, पित्ताचा त्रास अवश्य दूर होईल. आपली मुलं देखील उन्हामध्ये फारच खेळतात, त्यांना उष्णता खूप प्रमाणामध्ये होते. अशा वेळेला ही चटणी त्यांना जर खायला दिली तर नक्कीच फायदेशीर ठरेल. त्यामुळे तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा. कशी झाली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात. Bye bye.